हाय सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे भाजी खुडायला हरभऱ्याची. तर पाहू शकता हरभऱ्याच्या भाजीला फुलं सुटत आहेत, कळ्या सुटत आहेत. तरी म्हणलं जाऊन थोडीशी घेऊन यावं हरभऱ्याची भाजी. चला म्हणून आलो आहे. तर आळ्या तर भरपूर पडलेल्या आहेत भाजीवर, पण म्हणलं थोडीशी भाजी घेऊन जावं. दिसली का भाजी हरभऱ्याची? ही बघा हरभऱ्याची भाजी थोडी खुल्ली आहे, अजून चालू आहे खुडायची, थोडा वेळ खुडणार आहे आणि मग थोड्या वेळातून आम्ही घरी जाणार आहे. पाहू शकता हरभऱ्याच्या भाजीला कळ्या किती सुटलेल्या आहेत. व हरभरा पण छान. या भाजी खुडा म्हणलं जरा, तर जरा दोघांनी खुलली तर होईल थोडी भाजी जास्त. एकटीनंच किती भाजी खुडणार आहोत. हाताला लय आंब लागलेली हो का, लय आंब आहे रे बाबा थंडीमुळं. थोडा वेळ खुडू आणि जाऊ. हो भाजी वाकून दिली, कंबर दुखलेली, बसल्यावर पुढे सरकायला येईना, त्याच्यामुळं लय अवघड आहे भाजी खुडायचं. जागी जागी कळायला लागलेल्या आहे ह्याला. म्हणजे दोघं.